हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. 6 जुलै वार आहे रविवार आणि आज आलेली आहे आषाढी एकादशी. तर तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. आषाढी एकादशी जिला देवशयनी एकादशी असं म्हटलं जातं, तर ही देवशयनी एकादशी आषाढ महिन्यामध्ये येते म्हणून तिला आषाढी एकादशी असं म्हटलं जातं. तर या आषाढी एकादशीला भगवान पांडुरंगाच्या दर्शनासाठी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी विठ्ठल नामाचा जयघोष करत हे पंढरपूरला पायी चालत जातात. यालाच पंढरीची किंवा पांडुरंगाची वारी असं सुद्धा म्हणतात. आणि याच दिवशी भगवान श्री हरी विष्णू हे विश्राम करण्यासाठी क्षीरसागरात योगनिद्रेत जातात, त्यामुळेच या एकादशीला देवशयनी एकादशी असं म्हटलं जातं. या दिवसापासूनच चातुर्मास हा प्रारंभ होतो आणि आषाढ महिन्यातील देवशयनी एकादशीपासून ते कार्तिक महिन्यातील देवप्रबोधनी एकादशीपर्यंत भगवान श्री हरी विष्णू हे निद्रस्त असतात आणि या 4 महिन्याच्या कालावधीला चातुर्मास असं म्हणतात. तर या आषाढी एकादशीच्या व्रताला आपल्या हिंदू धर्मात अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. या दिवशी जो व्यक्ती व्रत करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व समस्यांचं निवारण होतं, हातून घडलेले वाईट कर्म आणि पापांचा नाश होतो, सोबतच भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा सुद्धा प्राप्त होतो. हे व्रत केल्यामुळे आपल्याला वर्षातील सर्व एकादशींचं पुण्यफळ हे प्राप्त होतं आणि म्हणूनच या दिवशी अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण या एकादशीचं व्रत करत असतात. तर या आषाढी एकादशीच्या व्रतांमध्ये सर्व देवतांचं देवतत्व एकवटलेलं असतं, त्यामुळे पृथ्वी तलावरती सकारात्मक लहरी या खूप जास्त असतात, तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या दिवशी व्रतासोबतच आणि भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच काही उपाय आणि सेवा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. आज आषाढी एकादशीला तुम्हाला रात्री घरातनं बाहेर फेकायची आहे ही 1 वस्तू, त्यामुळे आपल्या घरातील, आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, अडचणी या दूर होतील. 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे 24 तासातच नष्ट होऊन आपल्या कुटुंबाची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरातील इडापिडा, नजरबाधा, दोष हे कायमचे संपतील. तर अशी कोणती वस्तू आपल्याला आज घरातनं रात्री बाहेर फेकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. आता पहा, संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते तुम्ही रात्री 9:30 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. पण जर तुम्हाला या वेळेत उपाय करणं नाही शक्य झालं तर मग तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय केला तरीही चालेल. तर पहा, प्रत्येक महिन्यात येणाऱ्या एकादशीचं व्रत करावं असं आपलं धर्मशास्त्र सांगत असतं. पण प्रत्येक महिन्यात आपल्याला एकादशीचं व्रत करणं शक्य नसेल तर किमान आषाढी एकादशीचं व्रत जरी आपण केलं तरी सुद्धा आपल्याला त्याचा पुण्यफळ हे मिळत असतं. तर त्यामुळे आषाढी एकादशीचं व्रत हे आपण आवर्जून करावं असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं जातं. आणि या एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही आवर्जून करावी. या आषाढी एकादशीचा प्रारंभ 5 जुलैला सायंकाळी 6:56 झालेला आहे आणि याची समाप्ती ही 6 जुलैला रात्री 9 वाजता होणार आहे. तर ज्या घरामध्ये आषाढी एकादशीला हा उपाय केला जातो त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. कारण आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आषाढी एकादशीला विष्णूंच्या पूजेसोबतच माता लक्ष्मीची सुद्धा पूजाही केली जाते आणि ती विष्णूंना अतिशय प्रिय आहे. आणि म्हणूनच धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि इच्छापूर्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असेल किंवा तुमच्या घरात पैसा टिकत नाही, आलेला पैसा घरातनं निघून जातो किंवा तुमच्या घरामध्ये सतत क्लेश, भांडणं, मतभेद होत असतील, तुमच्या कुटुंबाची, तुमच्या मुलांची, पतीची प्रगती होत नसेल, तुमच्या घरातील मुलं हे सतत हट्टीपणा करत असतील, कोणाचाही ऐकत नसतील किंवा घरामध्ये कोणतंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, महत्त्वाच्या कामांमध्ये अडचणी येतात, तर यासारख्या सर्व समस्या या दूर होण्यासाठी, आपल्या घरातील सर्व दुःख, संकट, अडचणी याचे निवारण होण्यासाठी, आपल्या घरात असणारी दरिद्रता, गरिबी ही कायमची संपून जाण्यासाठी आपल्याला हा उपाय आज आपल्या घरामध्ये करायचा आहे. कारण पहा, काही दिवसांचं महत्व खूप जास्त असतं आणि आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टींचा खूप परिणाम होत असतो. त्यामुळे पहा, एकादशीच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाहीत. या दिवशी आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होतं. आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल हे नक्कीच आपल्याला जाणवत असतात. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे. धूपदीप अगरबत्ती लावायची आहे. तुळशीजवळ तुम्हाला एक दिवा लावायचा आहे आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. कारण आपल्या घराच्या दरवाजामधूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आषाढी एकादशीचा दिवस हा लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा खूप महत्त्वाचा मानला जातो. म्हणून लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तिथे एक दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला 4 लवंगा घ्यायच्या आहेत. घेताना अखंड घ्या, कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या, खराब झालेल्या अशा घेऊ नका. ज्यांना फुल असतं अशा 4 अखंड लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्यानंतर या लवंगा आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. आपल्या उजव्या हाताची मूठ बंद करायची आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 21 वेळेला जप करायचा आहे. आणि त्यानंतर त्या लवंगा आपल्याला घेऊन संपूर्ण आपल्या घरामध्ये फिरवायच्या आहेत आणि आपल्या घरातील प्रत्येक भिंतींना तुम्हाला टच करायचं आहे.
आणि त्यानंतर या लवंगा आपल्या घरातील लहान मुलं असतील तर मुलांवरनं सुद्धा तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळेला उतरवून घ्यायच्या आहेत आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा 7 वेळेला उतरवून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला घराच्या उत्तर दिशेला तुम्हाला फेकून द्यायचं आहे. आता फेकून दिल्यानंतर तुम्हाला मागे परत फिरून पाहायचं नाही आहे, सरळ तुम्हाला तुमच्या घरी परत यायचं आहे. स्वच्छ हातपाय धुवून घ्यायचे आहेत आणि आपल्या देवघरातल्या देवांचं दर्शन करून तुमच्या घरातील नजरबाधा, इडापिडा दूर होण्यासाठी आणि घरातलं दुःख, संकट, अडचणी यांचं निवारण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर असा हा एक छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे, करून पहा, याचं तुम्हाला नक्कीच फळ हे प्राप्त होईल. त्याचबरोबर आषाढी एकादशीच्या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे, म्हणून तुम्हाला लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी धान्य हे दान करायचं आहे. नोकरीत यश मिळवण्यासाठी तुम्ही गूळ आणि हरभरा डाळ हे दान करू शकता. जर आपण या दिवशी नोकरी प्राप्तीसाठी तर गूळ आणि हरभरा डाळ हे तुम्ही दान केलं तर आपल्याला नक्कीच इच्छित नोकरी प्राप्ती होत असते. तसेच ब्राह्मणांना तुम्ही पिवळ्या रंगाचं वस्त्र दान करा, हे खूप शुभ मानलं जातं आणि देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते. तसेच आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल तर हा वास्तुदोष दूर करण्यासाठी सुद्धा तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना एक तुळशीची माळ अर्पण करायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी ती माळ तुम्हाला भगवान विष्णूंपुढून उचलून आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती ती माळ लटकवायची आहे. असं केल्यामुळे तुमच्या घरातील सर्व प्रकारचे वास्तुदोष हे दूर होतात आणि हा उपाय केल्यामुळे माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होते आणि ती तुमच्या घरामध्ये वास करते. तर हा उपाय सुद्धा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर आज आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला चहा करताना सकाळी किंवा संध्याकाळी चहामध्ये त्या तुळशीपत्र हे आवर्जून टाकायचं आहे. त्यामुळे देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचे आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होतात. तर अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला आज आषाढी एकादशीला करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.